सॉवर सगळे सगळं आवडलं तिला. तर आता वाजता दुपारचे 3:30 आणि बघू शकता दोन्ही साईडने झाले आहेत छान. तर मला हे दोन्ही हाताने व्यवस्थित. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज आहे रविवार आणि इथे वाजतायत सकाळचे 11:15 आणि तुम्ही बघू शकता छान ऊन पडलं आहे. तर आज आम्ही विचार केला की स्ट्रॉबेरी फार्ममध्ये जायचं, कारण ऑक्टोबरमध्ये आम्ही पंपकिन फार्ममध्ये गेलो होतो, त्याचा व्हिडिओ मी घेतला होता. आणि लास्ट इयर पण आम्हाला जायचं होतं स्ट्रॉबेरी फार्ममध्ये, पण असं झालं की आम्ही दर ऑगस्टला भारतात येतो, तर असं विकेंडला काही काही दुसरं प्लॅन होत गेलं, तर स्ट्रॉबेरी फार्म जायचंच राहिलं होतं. तर आम्ही फर्स्ट टाईम जातो आहे स्ट्रॉबेरी फार्ममध्ये आणि खूप एक्साइटमेंट आहे की कसं असतं, काय असतं, स्ट्रॉबेरी पिकिंग करायचं आहे. तर आता आम्ही निघतो आहे, त्यासाठी रेडी झालो आहे. क्रिशा कशी रेडी झाली आहे दाखवते. तर क्रिशाकडे हे स्ट्रॉबेरी टी शर्ट होतं तिचं छान, आणि स्कर्ट घातलं आहे आणि तिला टाईट्स घालायचे होते आज. तसं आज वेदर असं थंड नाही आहे, टाईट्सची गरज नव्हती, पण तिला घालायचे होते. आणि माझं पण एक असं स्ट्रॉबेरीचं व्हाईट टी शर्ट आहे, त्याच्यावर स्ट्रॉबेरी काढली आहे आणि मी स्कर्ट घातला आहे. पूर्ण लुक मी व्यवस्थित तुम्हाला दाखवेल. तर आता आम्ही बस 5 मिनटात निघतोच जाण्यासाठी. तर तिथे गेल्यावर मी दाखवते तुम्हाला इथलं स्ट्रॉबेरी फार्म कसं असतं ते. इथे असे त्यांनी स्ट्रॉबेरीजचे पोस्टर्स लावले आहेत. इथून जे फार्म आहे ते 1 माईलवर आहे आणि ह्या रस्त्यावर आता 1 माईल अजून ड्राईव्ह करायचं आहे. तर असे पोस्टर त्यांनी लावून ठेवले आहे म्हणजे डायरेक्शन दाखवण्यासाठी. हे कॉटेजेस आहेत इकडे, इकडे फार्म आहे पूर्ण. तर इथे असे रस्त्यांवर त्यांनी स्ट्रॉबेरीचे पिक्चर्स लावलेत डायरेक्शन दाखवण्यासाठी. हे इथे पण आहे एक.
Arriving at NE65 9QE. On
तर इथे लिहिलंय पिक your own fruit. तर स्ट्रॉबेरीशिवाय अजून काही बरेच फ्रूट आहेत, तर काय काय ते आता पाहूया फार्ममध्ये गेल्यावर. आणि याचं नाव आहे Felton fruit farm. Welcome to Felton fruit farm. तर इथे व्यवस्थित सगळं त्यांनी डायरेक्शन लिहिलं आहे, कार पार्किंगची डायरेक्शन कुठे आहे वगैरे. तर इकडे आता कार पार्क करतो आणि उतरल्यावर मी दाखवते इथे फार्म कसं आहे आणि काय काय आहे. स्ट्रॉबेरी, रासबेरी, ब्लॅक करंट असं तर लिहिलं आहे त्यांनी, बघूयात. आणि भरपूर इथे फार्ममध्ये पार्किंगची स्पेस पण आहे, स्पेसेस अवेलेबल आहेत बरेच. इथे फार्ममध्ये असे वरून जेट्स वगैरे चाललेत, वरती दिसत असेल. आणि लोक मस्त फार्ममध्ये बसलेत. आपल्याकडे जसं आपण शेतात पार्टी वगैरे करतो त्याप्रमाणे इकडे लोक बसलेत. तर तिथे काहीतरी रिसेप्शन सारखं आहे लाल, तिथे विचारावं लागेल. Okay, yes, take bag because we have the juice bottle. Yes.
तर इथे फार्ममध्ये असं छान बंगलो आहे, खूप छान वाटतंय. आणि ते तिकडे स्ट्रॉबेरीचे सगळे हे लावले आहेत, बुशेस आहेत. तर तिकडे आपल्याला जायचं आहे. आणि इथून आता आम्ही बास्केट कलेक्ट करतो. तर काय काय आहे इथे लिहिलं आहे, स्ट्रॉबेरीज, रासबेरीज आणि ब्लॅक करंट्स आहेत. आणि वर तिथे प्राईस लिस्ट पण आहे, पर kg किती आहे ते. तर इथे आधी बास्केट घ्यायचे. तर इथे दोन प्रकारच्या Baskets आहेत.
The small, yeah.
तर इथून आम्ही बास्केट घेतो.
Just one or two?
Two for Adarsh one.
Okay. All right. Thank you.
Thank you.
Yes. This way.
All right, okay, let's go.
All right. Others?
One for Adarsh, one for Krisha. ये. तर इथे ब्लॅक करंट्स लिहिलं आहे आणि रेड करंट्स लिहिलं आहे. तर रेड करंट्स तर मी पहिल्यांदा ऐकलं. Black currants we heard, but it's red currants as well.
What's a red currant?
आणि तिकडे लिहिलं आहे raspberries.
You have to find the. If you like black currant, you can eat that as well. So you
Krisha,
eat all three, black currant, red currant, blackberry, strawberry.
put on in your basket.
Okay. You see which one is better and what you want to pick.
तर इथे आहे रासबेरीचे बुशेस आणि तिथे काही लोक रासबेरी पिकअप करतायत. आम्ही जातो स्ट्रॉबेरी फार्मकडे.
Strawberry picture.
तर हे आहे रासबेरीज.
Poisoned. Why poison?
Yeah.
ह्या रासबेरीज आहेत. ते पूर्ण रासबेरीचं शेत आहे इकडे. इथे पण ह्या रासबेरीज आहेत. तर इथे आपण असं टेस्ट करू शकतो कशी आहे.
Raspberry.
Yes, they are raspberries.
I want one.
Okay,
Strawberry.
they are raspberries still.
We have them. You have to just wait.
Raspberries sour आहेत जरा. स्ट्रॉबेरीज बघू.
अरे खायचं त्याच्या आदर.
इथे आहे स्ट्रॉबेरीचं बुशेस इथे आणि इथेच बऱ्याच लोकांची गर्दी इथेच आहे, कारण मला वाटतं इथे जास्त गर्दी आहे स्ट्रॉबेरीजवळ.
स्ट्रॉबेरी आहे का? हां, स्ट्रॉबेरी इकडे जाऊ आपण थोडं.
यांची टेस्ट चांगली असेल स्ट्रॉबेरीजची. तर हे आहे स्ट्रॉबेरी बुशेस आणि क्रिशाचं सुरू झालं आहे पिकअप करणं strawberry. You found it, well done.
हे क्रिशू, अरे लाल लाल के रेड एकदम.
Take red. खूप साऱ्या स्ट्रॉबेरी झाल्या आणि हे मला वाटतं 2-3 आठवडे झाले ओपन केलं यांनी फार्म आणि मंडे टू संडे ओपन असतं 10 ते 5. त्यामुळे बरंच स्ट्रॉबेरी पिकिंग झालं असेल लोकांचं. तर लाल खूप कमी दिसत आहे, तरी आहेत, बऱ्याच आहेत.
थांब आदेश, थांब, मम्मी ते क्रिशूला बोला की मी फोटो घेतो.
एवढं मोठं फार्म आहे स्ट्रॉबेरीचं.
एक आदेश, लवकर जा. बघ रे पूजू. Okay, don't break those.
तर इथे बऱ्याच अशा आहेत रेड स्ट्रॉबेरीज या साईडला.
Yes, it's okay.
हे पाही, this looks nice as well.
ठीक आहे, मम्मी दाखवत तुला.
This one is nice.
बरं, करू दे तिला collect. You do it, it's okay. Yes.
Mommy, look. That look.
जरा. Yes.
All of them are in the dirt.
चल, थोडं मध्ये जाऊ इथे.
आणि इथे मध्ये मोठं असं बोर्ड लावलं आहे स्ट्रॉबेरीज म्हणून. हे एवढं सगळं स्ट्रॉबेरीचं फार्म आहे.
Adarsh.
आणि छान वाटतं यांच्या शेतात येऊन असं पिकअप करायला.
Daddy, that look.
आपल्याकडे असं काही परवानगी लागत नाही, आपण जाऊ शकतो असं शेतात आणि आपल्याला जे पाहिजे ते घेऊ शकतो.
That look.
पण इथे असं परवानगीशिवाय येता येत नाही. तर असं पंपकिनचं असतो किंवा हे स्ट्रॉबेरी पिकिंग असतो, ॲपलचं पण असतं. तर एखाद्या वेळेस विंटरमध्ये आम्ही ॲपल पिकिंगसाठी पण जाऊ. तर असं छान वाटतं इकडे येऊन. आणि इथे सतत जेट्स वगैरे चालू असतात वरून.
Also look, Daddy.
आणि आम्ही इथपर्यंत आलो आहे फार्ममध्ये. प्रत्येक बुशेसचे थोडे थोडे घेऊन पाहतो आहे आणि खूप छान टेस्ट आहे.
ठीक आहे. Eat it all. Straight away.
I read it.
तर किती कलेक्ट केले आहे क्रिशाने दाखवते. So many, Wow.
Look so juicy inside.
आणि आदर्शने एवढ्या कलेक्ट केल्या आहेत. ज्युसी ज्युसी, ये.
बात आहे.
इतका ज्यूस आहे त्याच्यात, असं हातात पकडलं की एवढा ज्यूस निघतोय. इतक्या रेड आणि मस्त एकदम स्वीट आणि त्याची ती टेस्ट असते ती छान आहे सगळं मस्त.
Tasty.
Yes, tasty. <laughs> इथे आमचं स्ट्रॉबेरी पिकअप करून झालं, एक बास्केट ऑलमोस्ट हाफ झाली आहे. आता आम्ही ब्लॅक करंट आणि रेड करंटला जायचं आहे ना फार्ममध्ये. ब्लॅक करंट आणि रेड करंटच्या फार्ममध्ये जातो.
हे खाऊन घ्या छोटे छोटे.
आणि हे कंटिन्यू असे वरून जे आहे ते विमानं, जेट्स वगैरे सुरू आहेत.
हे घे बेटा, आकर बाईट. हा कर, हा कर, हा कर, हा कर.
आवाज येत असेल तुम्हाला.
हा ठीक आहे.
Give me.
You can eat. ठीक आहे,
आणि खूप असं खात राहावं असं वाटतंय. खूप छान आहेत टेस्टला.
ठीक आहे, खा. फुल करून घे.
साईज पण छान आहे, मोठ्या मोठ्या आहेत, साईजला पण छान आहेत.
You want to eat?
But my basket will be finished.
No. Wow.
That's my basket.
That strawberry doesn't look.
Krishu ये बेटा.
ह्या साईडच्या स्ट्रॉबेरीज ज्या आहेत त्या राईप झालेल्या होत्या, तर इथलं पिकअप त्यांनी सुरू केलं आहे. ह्या साईडला पण स्ट्रॉबेरीज फार्म आहे, पण इथे अजून स्ट्रॉबेरी ग्रीनच आहेत, अजून बाकी आहे पिकणं. तर इकडचं पण ते सुरू करतील. आणि आत्ता 3 आठवडे झाले आणि स्ट्रॉबेरी पिकअप स्टार्ट केलं आहे. ह्यावर्षी जरा लेटच झालं, कारण स्ट्रॉबेरी राईप ह्यावर्षी जरा उशिरा झाल्या. जसं आमच्या गार्डनमध्ये पण मी दाखवलं तसं जूनच्या मिड वीकपर्यंत छान होतात, पण ह्यावेळेस जुलैपर्यंत, येस, जुलै फर्स्ट वीकला असे छान व्हायला लागले होते स्ट्रॉबेरी. त्यांनी आत्ता आता जुलैच्या फर्स्ट सेकंड वीकमध्ये फार्म ओपन केलं आहे सगळ्यांसाठी. इथे डेझी फ्लॉवर्स आहेत, ते पण क्रिशा तिच्या बास्केटमध्ये कलेक्ट करते. तर ह्या रासबेरीज आहेत ज्या स्ट्रॉबेरीसारख्याच दिसतात, टेस्ट जरा वेगळी असते याची.
नाही, आणि तोडून बघ. हे असं असं निघतंय थोडं.
अच्छा.
म्हणजे
म्हणजे ते बारीक बारीक हेही असे चिटकलेले ते असे डाळिंबाच्या.
Let's go in black currant farm.
It was
रासबेरीची me taste करून पाहिले, हे एवढे चांगले नाही आहेत, सोर लागतात. स्ट्रॉबेरीज खूप छान आहेत. तर हे जे मी समोरून बंगलो दाखवला होता, तुम्हाला वाटतं कदाचित फार्मरचाच आहे. इतका छान आहे, सुंदर एकदम. आजूबाजूला ते पूर्ण कंपाऊंड केलं आहे आणि आजूबाजूला शेत असं छान, स्ट्रॉबेरीज, रासबेरीज, ब्लॅक करंटचं.
You like raspberries also? Really?
इकडे मोठी मोठी झाडं खूप छान आहे.
Do you try this?
तर हे सगळं रासबेरीचं आहे फार्म आणि ते तिकडे जे दिसते तिथे आहे ब्लॅक करंट, तर तिकडे आम्ही जातो आहे. तर आज एवढी सगळी गर्दी आहे आज ऊन असल्यामुळे. तर बास्केट कलेक्शनसाठी उभे आहेत कोणी, ज्यांनी पिकअप केलं आहेत त्यांना याचं वे करावं लागतं आपण किती घेतलं आहेत. तर प्रत्येकाचं जे आहे पर kg वेगवेगळं आहे रेट. स्ट्रॉबेरीचं वेगळं आहे, रासबेरीचं वेगळं आहे. इथे लिहिलं आहे रेड करंट्स आणि ब्लॅक करंट्स, इकडे ॲरो दाखवला आहे. तर
Black currant बघूया दोनपैकी.
हां, येस, ओके.
ये बेटा. No, no, no. Can I hold that?
They are the
Black currant.
तर हे आहे रेड Currents, एकदम टायनी टायनी आहेत, छोटे छोटे
red berries. They are red berries.
ग्रेप्ससारखे. Feeling जे आहे आजूबाजूचं जे स्किन आहे त्याची ती ग्रेप्ससारखी वाटते. आणि हे किती ज्युसी आहे एकदम, असं हातात घेतल्याबरोबर याचा ज्यूस निघाला असं रेड. एकदम टायनी आहेत आणि यांचं असे उंच उंच आहेत, स्ट्रॉबेरीचं आणि रासबेरीसारखे नाही आहेत. स्ट्रॉबेरीचे तर खालीच होते असे बुशेस, पण हे मस्त उंच उंच आहेत असे. इथे कसले तरी फ्लॉवर्स आले आहेत, छान दिसत आहेत ते. Yes, these are black currants.
ते पण त्यांनी मोठे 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 ब्लॅक आहेत.
Hey, Daddy.
हे ब्लॅक करंट्स आहेत आणि हे पण त्यासारखेच सेम छोटे छोटे. शो मी ये.
These are better.
Look.
तर हे आपले जांभळं असतात त्याप्रमाणे आहे, पण
Look, Mommy.
Put in my basket.
म्हणजे आकाराला खूपच छोटे छोटे आहेत.
Mom, look.
दाखव कृषाने काय घेतलं? Black currant. Wow, you want to taste it? ह्या इथे खूप लागलेत पा याला.
Krishu, come. इकडे इकडे.
वाव, इथे बघ किती लागलेत.
क्रिशू, हे घे.
इथे सगळे हे जे आहे ब्लॅक करंट्स लागलेत.
क्रिशू, हे घे. Try it, baby. ठीक आहे, ठीक आहे.
How is the taste?
बघ,
Hello, मला नाही आवडले एवढे.
ते लहान आहे बेटा, हे बघ जरा big.
Did you like it?
Try it, it eat it all.
I didn't taste yet.
<laughs> क्रिशा आवडली क्रिशाला.
पण याच्यात ह्या अशा बीज आहेत, पाहिलं का तू आदर्श?
या बारीक बारीक सीड्स आहेत.
They probably they help.
क्रिशूला हे काय रेड करंट आवडले. हो, how is it? तिला सगळे फ्रूट आवडले, सॉवर सगळे सगळं आवडले तिला.
Adarsh, खाली बस, खाली बस तिकडे पटकन, खाली बस लवकर आदर्श.
ब्लॅक करंट आणि रेड करंट ची टेस्ट एवढी आम्हाला आवडली नाही, त्यापेक्षा रासबेरीज बऱ्या वाटत आहेत. तर आदर्शने हे रासबेरीज कलेक्ट करायला गेलेत, तर जातो पुन्हा आता रासबेरी फार्ममध्ये. This way Krisha.
Daddy,
किती कलेक्ट केलं आहे त्यांनी बघूया. आणि हे मागे पण मी म्हटलं होतं अशा दांडीलाईन असतात, त्यांना असं ब्लो केलं की असे त्याचे पाकळ्या ज्या आहेत त्या गळून पडतात. बाहेरून बाहेरून त्या खूप छोट्या वाटत होत्या, पण आता यांनी इथे पिकअप करतात तर अगदी छान साईजच्या आहेत, स्ट्रॉबेरीजपेक्षा लहान.
कुठं?
ह्या रासबेरीज जरा बऱ्याच साईज आहेत हे, कारण ते बाहेर बाहेर आपण जे पाहत होतो ते छोटी छोटी साईज होते.
या.
कफ सोर आहे ना, थोडं सॉवर आहे, नाही चांगलं आहे.
ठीक आहे का? खाऊन घे धरून.
तर हे अशा मोठ्या साईज आहे जरा, बाहेरच्या ज्या होत्या ते छोट्या छोट्या साईजच्या होत्या म्हणून कदाचित त्याची टेस्ट सॉवर असेल. हे आतमध्ये आता आम्ही आलो आहे तर इथे मोठ्या मोठ्या भेटल्या, तर हे खाऊन बघतो आता. तर ह्या जरा बऱ्या आहेत, म्हणजे इतक्या सॉवर नाही आहेत, but strawberries are the best. Oh, dandelion, can you blow it? Wait, I will help you. <laughs> आदर्शने किती कलेक्ट केलं आहेत raspberries? Let's see, show me. Not too many. जास्त खाणंच सुरू आहे वाटतं, कलेक्शन कमी सुरू आहे त्याचं, है ना? You are eating them.
where's my basket?
<laughs> Strawberries आणि रासबेरीज पिकअप करून झालं आहे आणि इथे आम्ही मस्त बसतो आहे शेतात. आपल्याकडे जसं आपण बसतो शेतात त्याप्रमाणे वाटतं आहे आणि मस्त ऊन पण आहे आणि मुलांसाठी कोल्ड्रिंक्स आणले होते. तर आता याचं हा अजून लोक येणं सुरूच आहे, कारण हे 5 वाजेपर्यंत मी म्हटलं ओपन असतं, तर आता 1:30 वाजतो आहे, तिकडे अजून चालू आहे कलेक्शन.
लोकांचं कलेक्शन चालूच आहे. हे हे इथे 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 इथे.
आता आम्ही जातो काउंटरवर आणि याचं आम्हाला वे करायचं आहे, तर किती भरलं आहे ते बघायचं आहे आणि मग ते त्याचे फक्त पे करायचे, बाकी बुकिंग फी किंवा एंट्री फी, पार्किंगची अशी काहीच फी नव्हती, फक्त आपण जेवढं घेतलं आहे त्याचंच आपल्याला पे करायचं आहे, तर ते करतो आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते.
I am
तर इथे आता आम्ही वे करून घेतल्या, तर दोन्ही मिळून ते झालं 4 pound 50 पेन्सचं, म्हणजे 450 रुपयाच्या झाल्या तेवढ्या.
thank you.
काल पाऊस पडून गेला म्हणून इथे थोडंसं हे आहे, मड आहे, थोडा चिखल आहे.
तर अजून बरेच लोक येत आहेत तिकडे. आणि आता मुलांना जायचं आहे मॅकडॉनल्ड्समध्ये, तर इथून आम्ही आता मॅकडॉनल्ड्स जातो आणि मग तिथून घरी गेल्यावर मी तुमच्याशी बोलते पुन्हा.
Look okay.
तर आता वाजतात दुपारचे 3:30 आणि आता सध्याच आम्ही घरी पोहोचलो आहे. आणि आमच्या गार्डनमध्ये पण ज्या स्ट्रॉबेरीज आहे, रासबेरीज आहे, त्याची टेस्ट आम्ही पाहतोय, कम्पेअर करतोय. तर रासबेरीजची टेस्ट उलट छान आहे फार्मपेक्षा आणि स्ट्रॉबेरीज थोड्या आमच्या इथल्या सॉर आहेत, त्या खूप छान होत्या. येस, barbeque करायचं आहे कारण हे barbeque नवीन आणलं, लास्ट मंथमध्ये मी ऑर्डर केलं होतं आणि हे आल्यापासून असंच वातावरण राहिलं, त्यामुळे barbeque करण्याचा चान्स आला नाही. तर आज आम्ही विचार करतोय barbeque करायचं, तर बघू जर केलं तर नक्कीच मी तुमच्यासोबत पण शेअर करेन. तर जसं मी म्हटलं की आमचं barbeque करण्याचं प्लॅन होतं, कारण barbeque घेतल्यापासून त्याचं मुहूर्तच निघालं नाही. तर आज विचार केला होता वेदर जर चांगलं असलं तर आपण करू barbeque. आणि आता खूप छान आहे, अजून पण ऊन आहे आणि आता संध्याकाळचे 6:15 होत आहेत आणि माझी बरीचशी तयारी झाली आहे बार्बेक्यूसाठीची. तर काय काय तयारी झाली आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी पटॅटो आणि कॉलीफ्लॉवरचे मोठे मोठे पीसेस कट करून ते 0.5% बॉईल करून घेतलेत, 50% बॉईल करून घेतलेत. आणि इथे मॅरिनेशन बनवून घेतलं आहे. तर यामध्ये मी टाकलं आहे कर्ड, आपलं दही, त्यानंतर लाल तिखट, धनेपूड आणि गरम मसाला, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट आणि थोडीशी हळद आणि आपलं कश्मीरी लाल मिरची टाकली आहे. तर थोडं तिखट कमी करते मुलांच्या हिशोबाने आणि वरून कसुरी मेथी टाकली आहे. तर हे मॅरिनेशनचं रेडी आहे. तर हे मला बनवून 10 ते 15 मिनटं झालेत, अजून थोडा वेळ ठेवते, अर्धा तास याला असं राहू देते. आणि मग अजून काय काय मी वापरणार आहे barbeque करण्यासाठी ते दाखवते. तर इथे पनीरचे मी असे मोठे मोठे पीसेस करून घेतलेत, त्यानंतर अनियन घेतला आहे आणि शिमला मिरची घेतली आहे. तर याला बॉईल करायची गरज नव्हती, तर याचं वेगळं एक स्क्युअरमध्ये मी लावणार आहे. स्क्युअर्स आहेत, वुडन स्क्युअर, तर यामध्ये मी लावणार आहे. पनीरचं वेगळं मला करावं लागेल, नंतर अनियन आणि पेपरचं शिमला मिरचीचं वेगळं करते आणि कॉलीफ्लॉवर आणि पटॅटोचं वेगळं करते. तर हे थोडा वेळ राहू देते आणि मग यामध्ये पहिले मी अनियन आणि कॅप्सिकम घालून त्याचं मॅरिनेशन करून ते स्क्युअरमध्ये जेव्हा लावेल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. मॅरिनेशनसाठी ठेवलं आहे तोपर्यंत आमचं इथे barbeque पेटवूनच सुरू आहे, कारण ते अर्धा तास आधी पेटवून ठेवावं लागतं. आणि इथे मी मॅट वगैरे टाकली आहे बसण्यासाठी. क्रिशा झोपली आहे म्हणून आदर्श आता एकटाच खेळतो आहे. इथे टेबल पण आणून ठेवला आहे, आता सगळं सामान मी ह्या टेबलवर आणून ठेवते. आणि हे इथे असं थोडे कागद आणि वूड होते, लाकडं होते, ते टाकून आता आम्ही ते जाळतोय. तर ते थोडं अर्धा तास थोडंसं पेटू द्यावं लागेल त्याला. आणि आतमध्ये काय तयारी सुरू आहे ते पण दाखवते. तर आता हे झाला याला अर्धा तास. आधी मी अनियन आणि हे जे शिमला मिरची आहे याला यामध्ये छान घोळून घेते. तर याचा आपण आधी मॅरिनेशन करून घेऊ, कारण ते एका वेगळ्या स्टिकमध्ये मला लावायचं आहे. तर हे सगळे व्यवस्थित यामध्ये हातानेच करून घेते, कारण तसं पण स्क्युअरमध्ये टाकताना हात भरवावाच लागणार आहे. हाताने ते व्यवस्थित मिक्स पण होतील यामध्ये. तर आता या स्क्युअरमध्ये मी हे आधी शिमला मिरची, तर मी पण हे फर्स्ट टाईमच करते, आधी मी हे असं कधीच केलं नाही आहे. कधी कधी आम्ही हे जे OTG आहे ते वापरून कधी कधी करतो, पण हे असं barbeque जे आहे हे मी फर्स्ट टाईम करते. त्यानंतर एक पीस ऑनियनचा, तर असंच जसं आपण हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये वगैरे खातो त्याप्रमाणे. पुन्हा एक पीस कॅप्सिकमचा. तर हे असं सगळं या प्रकारे कॅप्सिकम आणि याचं वेगळं एक करून घेते. त्यानंतर ऑनियन, त्यासाठीच हे मोठे मोठे पीसेस कट करावे लागतात, म्हणजे हे व्यवस्थित त्या स्क्युअरमधनं जातात. तर हे जे आहे कांदा आणि शिमला मिरचीचं करून झालं आहे आणि 2 स्क्युअर लागले मला यासाठी. तर मला असं वाटलं होतं एका स्क्युअरमध्ये होईल, पण दोन स्क्युअर लावावे लागले यासाठी. तर हे मी असं ॲल्युमिनियम फॉईलवर ठेवलेत. आता मी करते पनीरचं. तर पनीरचे असे मोठे मोठे पीसेस घेतलेत. सेम जसं पनीरचं थोडं इझी जाईल, कारण पनीरचे पीसेस त्या स्क्युअरमध्ये टाकायला इझी जातील. ऑनियन आणि शिमला मिरचीचे थोडे हार्ड गेले टाकायला, कारण ते थोडे सॉफ्ट पण असतात. आता हे पनीरचे मी दाखवते टाकून. तर हे व्यवस्थित आधी मिक्स करून घेते. त्यांचा शेप पण असं व्यवस्थित आहे रेक्टँगल शेपमध्ये, त्यामुळे ते टाकायला पण इझी जातात. पनीरचे झाले की मग हे अशा प्रकारे ठेवते मी, एक सरळ आणि एक असं जसं आपण हार करतो फुलांचे त्याप्रमाणे. तर हे झालं की मी करते याचं फुलगोबी आणि पोटॅटोचं.
तर हे याप्रमाणे दिसतं. तर पनीरचं पण बनवून झालं आहे आणि मी अजून स्क्युअर्स घेऊन आली. मला वाटलं 3 स्क्युअर्समध्ये होऊन जाईल, पण ओनियन आणि यालाच पेपरलाच 2 लागले स्क्युअर्स. तर हे आता याचं आहे पोटॅटो आणि कॉलीफ्लॉवर मी यामध्ये घातलेत आणि हे 0.5% मी बॉईल करून घेतले होते, ते मी दाखवलं. तर आता या स्टिकमध्ये तर बाहेर ते जे आहे barbeque ते छान पेटलं आहे आणि आता यामध्ये मी पहिले पोटॅटो घालते स्क्युअरमध्ये. मला वाटतं याला पण 2 स्क्युअर मला लागतील. त्यानंतर कॉलीफ्लॉवर, पुन्हा पोटॅटो, कॉलीफ्लॉवर, त्यानंतर पोटॅटो. तर अशा प्रकारे मी हे स्क्युअर्स रेडी करते आणि मग हे सगळं मी बाहेर नेते आणि मग दाखवते आम्ही कसं करतो ते. तर हे माझं स्क्युअर्समध्ये लावून झालं आहे. आता मी हे नेते बाहेर आणि barbeque पण छान पेटलं आहे. फ्लॉवर्सचे फ्लोरेट्स राहिले होते ते एका दुसऱ्या स्क्युअर्समध्ये मी टाकलेत आणि कॉर्न्स पण आहेत. कॉर्न पण आपल्याला करायचे आहेत ना, रोस्ट करायचे आहेत ना. येस. तर आता हे छान पेटून झालं आहे. तर हे असं कमी जेव्हा होते फ्लेम तेव्हा त्याच्यावर ठेवावं लागतं. ओके.
हे आदेश, हे घे, याच्यावर पाणी टाक थोडं. आदेश, हे घे. धुपट.
तर ते त्यावरती ठेवायचं, त्याला हँडल पण आहे.
Fire.
आणि आता हे एक एक करून त्यावर ठेवायचं आहे.
Mommy, Mommy, it's nice smell of love.
इथे होल्डसाठी पण थोडीशी स्पेस ठेवावी लागते. yes बेटा. Yes, smoke ना, स्मोकचं स्मेल छान येतोय.
Yeah.
तर हे आता यावर मी ठेवते.
ये go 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 far, go far.
धूर जातोय डोळ्यात एकदम. या प्रकारे.
असं जाळलं मी ते.
तर छोटंसंच आहे हे barbeque, एवढंच मावेल कदाचित. इकडनं एक ठेवून पहा, मावून जाईल सगळं ना.
ठेवून दे कुठे.
तर सगळे यावर मावलेत. किती 1 2 3 4 5 6 झाले ते स्क्युअर्स.
Mommy, I will eat this.
थोड्या वेळाने 5-10 मिनिटांनी टर्न करावं लागेल त्यावर. आणि एका साईडने झालेत, मस्त स्मोक येतोय त्यामधनं, मस्त आपलं चुलीवर आपण जसं बनवतो त्याप्रमाणे, अगदी त्याप्रमाणे नाही पण थोडासा त्याचा फील वाटतोय. तर मी इथे तूप आणलंय आणि मी यावर घालते आता.
Eat. Can I put two? Please?
नाही गरम आहे बेटा, it's hot.
But please.
नाही तुला चटका ऑलरेडी लागला आहे बेटा पिशू. यावर असं तूप घालून घ्यायचं, अजून छान त्याचा फ्लेवर वाढतो.
Mommy, look, my chakra is almost gone is little bit line.
या बघू शकता दोन्ही साईडने झाले आहेत छान. तर मला हे दोन्ही हाताने व्यवस्थित ह्या प्लेटमध्ये काढून घ्यावे लागतील. तर मी काढून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते कसे झाले आहेत ते दोन्ही साईडने. बार्बेक्यूचं रेडी झालं आहे. इथे मी तुम्हाला दाखवलं ऑलरेडी पनीर कॉलीफ्लॉवर पोटॅटोचं झालं आहे करून. त्यानंतर कॉर्न्स पण रोस्ट करून झाले. मी थोडासा राईस पण लावला इथे. आदर्शने यांच्यासाठी कोक ठेवला आहे, क्रिशा आणि मला ज्यूस घेतला आहे आणि क्रिशाला ग्रेप्स आणि शेव घेतले आहे. तिथे आज मला वाटाण्याच्या शेंगा पण मिळाल्या इथे, तर त्या मी आज आणल्या होत्या.
ए कृषी, कुकर गरम है बेटा तो.
आणि मी याच्यासाठी डीप्स केले नाही, नाही त्या यासाठी मिंटचे डीप वगैरे वापरतात म्हणजे खाताना.
I want this.
येस, तर ते नाही केले मी आज. तर ह्यासोबत आम्ही शेजवान चटणी किंवा केचप खाऊ. तर कालचा व्हिडिओ मी आज एंड करते. काल barbeque वगैरे केलं, खूप उशीर झाला होता रात्री, तर वेळ मिळाला नाही आणि आता मुलांना सुट्ट्या आहेत तर दिवसभर तसाही वेळ मिळत नाही. तर आता रात्रीचे 10:15 होत आहेत आणि आता मी कालचा व्हिडिओ एंड करण्यासाठी घेतला आहे. आणि आम्ही स्ट्रॉबेरी फार्ममध्ये गेलो, ते दाखवलं मी कालच्या व्हिडिओमध्ये. तर कालच्या स्ट्रॉबेरी फार्ममधल्या स्ट्रॉबेरीज खाल्ल्यानंतर मला स्ट्रॉबेरी विषयीची आवड म्हणजे निर्माण झाली, कारण मला आतापर्यंत स्ट्रॉबेरीज आवडत नव्हत्या, पण तिथल्या स्ट्रॉबेरी जेव्हा मी खाल्ल्या त्याची टेस्ट, तो ज्युसीपणा आणि तो स्वीटनेस इतका छान होता की अजूनही तो जिभेवर आहे. आणि अजून काही स्ट्रॉबेरीज थोड्याफार पडल्या, सगळ्यात जास्त मीच खाल्ल्या घरी आणल्यावर, कारण पहिल्यांदा मला इतक्या स्ट्रॉबेरीज आवडल्या नाही, तर मी स्ट्रॉबेरी एवढ्या खात नाही, आवडत नव्हत्या मला आतापर्यंत, पण तिथल्या खाल्ल्यानंतर आवडायला लागल्या. आणि दुसरं म्हणजे barbecueचं जे हे होतं, barbecueचं जे पॉट वगैरे होतं ते मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. ते खूप छोटंसं पोर्टेबल आहे, कॅम्पिंगला वगैरे गेलो तर आम्ही नेऊ शकतो. तर त्याचं मुहूर्तच निघत नव्हतं, कारण विकेंडला वेदर चांगला नसायचं, विंड असायचं, पाऊस होता. तर काल वेळ होता म्हणून ते पण आम्ही करून घेतलं, कारण आता भारतात येण्याची वेळ पण जवळजवळ येत आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्ट्रॉबेरी फार्म बघायला मिळणार आहे. त्यानंतर इथे UKमध्ये आम्ही barbeque कसं केलं ते पण बघायला मिळेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.
Thank you.